नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते Ajmera Fashion मध्ये. तुमच्या मनातले प्रश्न तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये सांगत असतात आणि ते प्रश्न कुणालाही होऊ शकतं, तसे प्रश्नाचे उत्तर आज ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नक्की तुमच्या मनातले काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये सांगा. प्रश्न सुरू करूया सर.
अ- Ajmera Fashion विषयी काही माहिती द्या मॅडम.
Ajmera Fashion Surat ची सर्वात मोठी कापड उत्पादक कंपनी, स्वतः निर्माण करते, स्वतः घडवते आणि छोट्या छोट्या व्यापारीलाही देते. शोरूम मध्येही आमचा माल जातो, दुकानामध्येही माल आपला जातो, त्याच्यासोबत डीलर होलसेलर पण आमच्या सोबत जोडलेले. तीस वर्षापासून ही कंपनी कंटिन्यू काम करते. Ajmera Fashionचे जे ऑनर आहे, सीईओ आहे श्री अजय सर, खूप छोट्या प्रमाणात काम करायचं विचार केलं, नंतर ते काम करायला लागले. अगदी दोन ते तीन दुकानामध्ये काम सुरू केलं आणि आज खूप चांगल्या प्रमाणामध्ये काम करताय आणि छोट्या व्यक्तींनाही पुढे जायचं एक विचार केलेला आहे आणि त्यांना सपोर्ट करत आहे. आणि Ajmera Fashionचं अजून मी तुम्हाला सांगेल, नाईन्टीन नाईन्टी टू पासून Ajmera Fashion company चालू झालेली आहे. फील्ड आम्ही जॉईन केलेली आहे आणि त्याच्यामध्ये व्हेरिएशन खूप सर्व मिळून जाणार आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आपण घेऊया.
आपल्याकडे काय काय प्रॉडक्ट्स अवेलेबल आहेत मॅडम?
सर, आपल्याकडे वुमन्स वेअरचे भरपूर कलेक्शन मिळून जाणार आहे. पर्टिक्युलर आज आपण डिपार्टमेंटमध्ये, हा एक डिपार्टमेंट आहे, म्हणजे डिपार्टमेंटमध्येही तुम्हाला व्हेरिएशन मिळणार. या बाजूला मॅचिंग सेंटरचं कलेक्शन मिळून जाणार आहे, म्हणजे फॉल, अस्तर, ब्लाऊज पीस, रेडीमेड ब्लाऊज किंवा लेडीज अंडर गार्मेंटचं कलेक्शन बघायचं असेल ते सुद्धा अवेलेबल आहे. रुमाल, हँकी, बेडशीट, जसं तुम्हाला कलेक्शन, कपड्याची भरपूर व्हेरायटी आहे. वुमन्स वेअर, मेन्स वेअर आणि किड्स वेअर, त्याच्यासोबत रेडीमेड गार्मेंट ही तुम्हाला इथे मिळणार आहे. तर कपड्याची साडीपासून साडे फोल पर्यंत तुम्हाला कलेक्शन मिळून जाणार आहे.
न-
नंतरचा प्रश्न पुन्हा विचारू.
नवा बिझनेस कसं काय सुरू करावा?
सर, नवा बिझनेस सुरू करायचा असेल तर थोडासा एक निर्णय बनवा, कारण की बिझनेस करायचा आहे तर आपल्याला पुढे जायचंय आणि नवा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही एक योजना बनवा, इन्कम जनरेट कशी होणार त्या प्रकाराने विचार करा. नवा व्यवसाय तुम्ही असा करा का ज्याच्यामध्ये तुमचं इन्कम होणार. म्हणजे व्यवसाय तर खूप सर्व आहे, बिझनेस खूप आहे, मिठाईची पण दुकान आहे, मोबाईलची पण दुकान आहे, ज्वेलरीची पण दुकान आहे, भरपूर दुकान आहे. पण असा व्यवसाय करा ज्याच्यामध्ये तुम्हाला नफा होईल. म्हणजे मी थोडक्यात सांगणार आहे कपड्याचा व्यवसाय का, कारण की आपल्या नेहमीची गरज असते. साडी, कुर्ती, ड्रेस मटेरियल, किड्स वेअरचे कलेक्शन, मेन्स वेअरचे कलेक्शन लागत असतात. इव्हन बेडशीटचे कलेक्शनही लागतात, रुमाल आपल्याला लागत असतो, नाईटी कलेक्शन लागत असतं. म्हणजे कपड्याची रिक्वायरमेंट खूप आहे. ज्याला म्हणले जातं रोटी कपडा मकान, आपल्याला त्याच्यावर राहत नाही, ती आपली मुख्य गरज आहे. सकाळ उठल्यावर आपल्याला चाय लागते, तसाच कपडा लागतो, आंघोळी केल्यावर आपल्याला टॉवेल पाहिजे. तर हे मुख्य जरुरत आहे. आणि त्यांचा बिझनेस करणार तर सक्सेसफुल बिझनेस मध्ये तुम्ही पुढे जाऊ जायचं पूर्ण विचार केलेला आहे. तर हा बिझनेस मोस्ट ऑफली सक्सेस झालेला आहे. तो जो सक्सेसफुल बिझनेस झालेला आहे त्याला पुढे घेऊन जायचं असेल तर तुम्हाला जास्त जास्त म्हणजे एवढं सर्व हे नाही का हा काही असे बिझनेस आहेत जे अनसक्सेस होतात. हा बिझनेस असा आहे सक्सेसफुल बिझनेस बनून गेलेला आहे. टॉप टेन मध्ये हा बिझनेस येतो. म्हणून हा व्यवसाय तुम्ही अगदी बारीकपणामध्येही करू शकता. दुसरा प्रश्न विचारू, हे पूर्ण प्रश्न जे आहेत ना ते मी तुम्हाला सांगत इच्छिते व्ह्युअर्सला आमच्या, जे नेहमी आमचे कलेक्शन वगैरे बघत असतात, पर्टिक्युलर कस्टमरांचे जे प्रश्न आहेत तेच विचारतायत. पर्टिक्युलर तुम्हीही कमेंट सेक्शन मध्ये पाहू शकता, खूप सर्व कमेंट आहेत, त्याच्यापैकी थोडे कलेक्शन आणि थोडे तुमच्या हिसाबाने प्रश्नाचं उत्तर देणं ही व्हिडिओ बनवलेली आहे. कस्टमर लाईव्ह परचेस करत आहे. सर, हे परचेसिंगची ही पॉलिसी मी तुम्हाला सांगत इच्छिते. सेल्स पर्सन दिलेला असतो, सेल्स पर्सन पर्टिक्युलर दाखवतो का, का कोणते कलर मिळणार आहे. हे एक चार्ट त्यांच्या समोर आहे, त्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जे तुम्हाला पाहिजे असेल त्याचं कलरची डिझाईनचं कच्चा बिल बनवतात, पक्का बिल बिलिंग डिपार्टमेंट मध्ये बनतो. पर्टिक्युलर डिपार्टमेंट खूप आहे आणि तशा पद्धतीने काम करतो.
Ajmera Fashion कडूनच कपडा का घ्यावा?
<laughs> खूप चांगला प्रश्न केला. Ajmera Fashion कडूनच का कपडा घ्यावा? ऍक्च्युली Ajmera Fashion जे आहेत ना ते खूप चांगल्या प्रमाणामध्ये काम करताय आणि सर्व्हिस चांगली आहे. ज्या माणसाची सर्व्हिस चांगली असते ना तिथे आपल्याला म्हणजे कंटिन्यू जायची इच्छा होते. आपण कुठे पाहुणे गेले तर त्यांनी आपल्याला काही आणलं किंवा काही दिलं तर मन असं होतं का एक वेळेस पुन्हा आपण त्यांच्या घरी जाऊ. सर्व्हिस चांगली आहे, त्याच्यासोबत व्हेरायटी तुम्हाला इथे वन ऑफ डेस्टिनेशन मध्ये मिळणार आहे. म्हणजे पूर्ण कलेक्शन एकच जागेवर मिळून जाणार आहे. तो आपला सोपा भाग होऊन जाणार आहे परचेसिंग मध्ये. थोडे तुम्ही साडी घेताय, थोडे कुर्ती घेताय, थोडे सूट घेताय, ड्रेस मटेरियल ज्याला म्हणलं, थोडे परकर घेताय किंवा तुम्ही काही नवीन कलेक्शन ऍड ऑन करताय तर ते भरपूर कलेक्शन एकच जागेवर मिळणार. Ajmera Fashionची सर्वात महत्वाची वस्तू म्हणजे सर्व्हिस, आणि त्या सर्व्हिसचा एक भाग मी तुम्हाला सांगणार आहे. काही वेळेस महाराष्ट्राचे सर आपले आपले जे लोक असतात त्यांना मोस्ट ऑफली मराठीच येते, कारण की तिकडे मराठीच चालते, हिंदीही चालते पण कमी.
शिक्षण पण आपला मराठीत झालेला असतो, तर आपल्याला मराठी कम्फर्टेबल देते. तर काय होतो, Gujarat ला किंवा Surat ला यायचा विचार केले किंवा अदर्स कोणत्याही स्टेटला जायचा विचार केल्यानंतर एक प्रश्न पडतो का आपल्याला तर भाषा येत नाही, मी तिथे जाऊन काय बोलणार, मला तर जमणार नाही. काही वेळेस असं पण असतो आपण तिथे जायचं विसरून जातो, कारण की प्रॉब्लेम होणार, आपण कोणत्या ना कोणत्या अडचणीमध्ये येऊन जाऊ. तर ह्याच्यासाठी श्री अजय अजमेरा, फाउंडर ऑफ Ajmera Fashionचे, त्यांनी असं नियोजन केलेलं आहे, मराठी माणूस इथे येतो तर त्यांना मराठी माणूसच दिला जातो. कन्नडा माणूस येतो म्हणजे कर्नाटका म्हणा येतो, त्यांची लँग्वेज कर्नाटका असते, मग त्यांना कन्नडा येते, त्यांना तेच माणसं दिले जाते. हिंदी किंवा आसामी, बंगाली, ओडिसा, तमिळ, तेलुगू, ओडिसा, तुम्हाला जी भाषा कम्फर्टेबल असते ना त्या भाषेचे सेल्स पर्सन दिले जात असतात, ज्याच्या कारणे तुम्ही चांगल्या प्रमाणात सेल करू शकता, विक्री करू शकता. पर्टिक्युलर प्रॉडक्ट किती प्राइस मध्ये तुम्ही सेल आउट करू शकता त्याची माहिती देत असतात. म्हणून तुम्ही Ajmera Fashionला नक्की या. चार दुकानात फिरा, त्याच्यानंतर Ajmera Fashionला या. गॅरंटी आहे तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये माल विक्री करू शकणार आणि इन्कमला जनरेट करू शकणार.
मला जर माल मागवायचा असेल तर कसं काय ऑर्डर प्लेस करायचा?
सर, जर तुम्हाला माल मागवायचे तर पर्टिक्युलर आम्ही काउन्सिलिंगच्या थ्रू माल देत असतो, म्हणजे प्रॉपरली माहिती घेतली जात असते. तुम्ही घरातनं सुरू करणारे, दुकानवरनं करणारे किंवा शोरूम वरनं बनणारे किंवा होलसेलर, डीलर, सेमी होलसेलर बनणारे, तुम्ही कशा पद्धतीने हा बिझनेस करणार, खूप मोठ्या लेवलवरनं करणारे किंवा छोट्या लेवलवरनं करणारे, त्या प्रकाराने तुम्हाला इकडनं पूर्ण प्रोसेसिंग अकॉर्डिंग तुम्हाला कलेक्शन मेंटेन कसं करायचं, कशा पद्धतीने विक्री करायची, भरपूर माहिती देत असतात. आणि हे प्रॉडक्ट तुम्ही डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग कसं घेताय, स्वस्त आणि एकदम चांगलं क्वालिटी ते तुम्हाला भेटणार आहे. जसं तुम्ही प्रश्न विचारलं माल मागवायचा आहे तर त्याच्यामध्ये पर्टिक्युलर सेल्स पर्सन दिले जात असतो. तुम्ही ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता, Surat ला येऊन भेटी घेऊन जाऊ शकता. ट्रान्सपोर्टच्या सुविधा आहेत, त्या सुविधेच्या अकॉर्डिंग तुम्हाला पार्सल रिसीव्ह होणार. आणि अजून एक सांगणार आहे, जोपर्यंत तुम्हाला पार्सल रिसीव्ह नाही होते तोपर्यंतची रिस्पॉन्सिबिलिटी आमची. पार्सल सर एक इन्शुरन्स केलेला असतो, इन्शुरन्सच्या थ्रू जातो. काही वेळेस काही दुर्घटना होते, ट्रक मध्ये जातो हा माल परफेक्टली बाय रूटनी ट्रक मध्ये जात असतो आणि तिथे काही झाली, काही अडचण आली किंवा काही आग वगैरे लागली, काही अडचण आली रस्त्यात, तर काय होतं, इन्शुरन्स कंपनी क्लेम करते. क्लेम केल्याच्या नंतर ती प्रोसेसिंग करते आणि त्याच्यासाठी खूप टाइम लागतो. बट Ajmera Fashion एक अशी कंपनी आहे, ते वस्तू का झालेले आहेत म्हणून तुमचा बिझनेस थांबणार नाही, त्याच्यासाठी नेक्स्ट डे दुसऱ्या दिवशी लगच्या लगेच दुसरा पार्सल रवाना करतो. हे आहे Ajmera Fashionची सर्व्हिस. म्हणून आजच्या तारीखमध्ये एक लाखच्याही जास्त लोक जुळलेले आहेत Ajmera Fashionला आणि पर्चेसिंग करत आहे, कारण की त्यांना पुढे जायचंय. आणि एक छोटासा व्यक्ती जेव्हा पुढे जातो ना आणि खूप मोठ्या लेवलवर पोहोचतो, त्याच्यानंतर त्याला एक विचार येतो का आपल्या माणसालाही पुढे घेऊन जायचे आपल्याला, का आपला मराठी माणूस मागं राहा, त्यांनाही पुढे घेऊन जायचे. म्हणून ते प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न सक्सेसफुल होते तुमच्या जरियाने, तुमच्या विचाराने. तुम्ही जे प्रयत्न करताय, काही ना काही नवीन करायचा विचार करताय, असा बिझनेस करा ज्याच्यामध्ये तुम्ही इन्कम जनरेट करू शकता, नफा घेऊ शकता आणि परिवारला एक सपोर्ट देऊ शकता. हा बिझनेस कोणीही करू शकतो. एक हाऊसवाईफ ही करू शकते, कॉलेज गर्ल ही करू शकते, आर्मी पर्सन आहेत तेही करू शकता, त्यांच्या फॅमिली मेंबर्सलाही पर्टिक्युलर करून द्यायचा असेल तर तेही करून देऊ शकता. त्यांना दोन पर्सेंटचाही डिस्काउंट आमच्या कंपनीतर्फे मिळत असतो. तर मित्रांनो, तुम्ही खूप चांगले आणि मनातना प्रश्न विचारले, कारण की आपण कुणालाही काही विचारलं ना का आपल्याला काही माहिती मिळते, माहिती मिळाल्यावर आपण पुढे जाऊ शकतो. कारण की ऍक्च्युली कोणीही पुढे जाणार ना त्याच्यासाठी मागे कोण ना कोण पाहिजे त्यांना, जे त्यांना सक्सेसफुल मध्ये पुढे घेऊन जाईल. म्हणजे एक छोटासा बाळ आहे, ते बाळ धीरे धीरे मोठा होतो आणि त्याच्यानंतर आपण त्याला शिक्षण देतो, त्याला सांभाळतो, त्याला कसं आपण पुढे घेऊन जायचा विचार करतो. म्हणजे त्यांना एक चांगली सक्सेसफुल लाईफ द्यायसाठी आपण खूप प्रयत्न करतो. तसंच प्रयत्नांनीच आपण पुढे जात असतो आणि तेच प्रयत्न तुम्ही करताय, तेच महत्वाचं आहे. आणि आज नाही तर उद्या नक्की तुमचा व्यवसाय सुरू होणार, तुम्ही तुमच्या उद्योगाने ओळखल्या जाणार. तशा पद्धतीचा व्यवसाय जर तुम्हाला करायचा असेल तर Ajmera Fashionला भेट घ्या. Raghukul Textile Market, कमिला दरवाजा, Ring Road, gate number तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअरवर यायचे Ajmera Fashionला. स्क्रीनवर नंबर आहे, ऑनलाईन ऑर्डर करू शकता, माहिती घेऊ शकता, व्हिजिट करून संपूर्ण कलेक्शन पाहू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.